उन्हाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात कैऱ्या विकायला येतात आणि कैरी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. याच पद्धतीमध्ये आज आपण मस्त चटपटीत अगदी तोंडाला पाणी सुटणारी kairicha methamba पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे, अगदी झटपट रेसिपी आहे. चला तर वेळ न वाया घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कैऱ्यांचा हा methamba बनवणार आहे. त्यासाठी कैरी घेताना आपल्याला ती अशा पद्धतीने मस्त चांगली आणि कडक बघून घ्यायची आहे. कैरी नरम किंवा पिकलेली वापरायची नाहीये. तर हे पहा, कैरी हाताने दाबून बघितली तर एकदम कडक लागते. मस्त फ्रेश ताजी कैरी इथे आपल्याला वापरायची आहे. खराब वगैरे झालेली कैरी वापरायची नाही, म्हणजे आपला methamba चांगला एक ते दोन महिने आरामशीर टिकतो. त्यानंतर कैरी स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने पातळसर याचे मी काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर कढाईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे आहे. मोहरी आणि मेथी दाणे छान तडतडू द्यायचे आहे, म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर आपण ज्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या सर्व यामध्ये घालायच्या आहेत. फोडणी अगदी खमंग बसली पाहिजे, त्यामुळे अगदी छान फ्लेवर येतो ह्या चटणीला किंवा मेथांब्याला. त्यामुळे तेल चांगलं गरम झालं की मगच फोडणी घालायची. तर हे बा, अशा पद्धतीने कैरीचे काप घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे हळद घातलेली आहे आणि पुन्हा याला एकदा आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर मिनिटभर आपण तेलामध्ये ही कैरी परतवून घेऊ. तर हे पहा, मी मिनिटभर इथे कैरी तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. पाणी वगैरे काहीच न घालता सुद्धा तेलामध्ये कैरी अगदी छान व्यवस्थित अशी शिजून जाते. तर हे पहा, कैरी मस्त अशी शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर एक वाटी इथे जर कैरी असेल तर अर्धी वाटी आपल्याला किसलेला गूळ इथे वापरायचा आहे. तर गूळ एकदम बारीक किसून घेतलेला आहे, तो यामध्ये घालू म्हणजे तो लवकर छान मेल्ट होईल. तर गूळ घातल्यानंतर व्यवस्थित असा तो कैरीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटातच गूळ हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते. तर यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मी दीड चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, ते देखील आता आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तिखट घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण दोन मिनिटे अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला ही कैरी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी बरोबर दोन मिनिटे अगदी मीडियम फ्लेमवर ही कैरी छान गुळामध्ये अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे आणि कैरी ही पटकन शिजल्या जाते, जास्त तिला वेळ लागत नाही. तर या स्टेजला आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे अजून थोडंसं घट्टसर होत जातं.
तर इथे आपला मस्त गोड, आंबट, तिखट चवीचा kairicha methamba किंवा kairichi chutney बनवून तयार झालेली आहे. जेवणासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. चवीला अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.